नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल दिवसभरामध्ये काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बाजार समिती आहे तासगाव, आवक आलेली आहे 22 क्विंटलची, किमान दर आहे 4890 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 5240 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5060 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे 90 क्विंटलची, किमान दर आहे 4600 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4800 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली आहे 52 क्विंटलची, किमान दर आहे 4675 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4740 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4707 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.